आम्ही आम्ही तारीख घ्यायला आलो होतो तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी एकनाथजी शिंदे असेल अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे आम्ही सुद्धा तारखेसाठीच आलो होते का तुम्ही तारीख घोषणा करा योग्य वेळ कधी आहे त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आता तरी समाधानी आहोत बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय मेंढपाळच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ साऱ्यासाठी आमच्या अपंग दिव्यांगासाठी बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे प्रत्येक मिनिस्टर सोबत चर्चा होईल ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आपण आंदोलन मागे घेणार का आता आंदोलन मागे घेणार आता हे बाकी नेते मंडळीला विचार तुमच्या आगीवर हो बरोबर आहे पण मी नेता असलं तर याच्याशिवाय झालं नसतं होते तुम्ही म्हणाल सदन शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देऊन किंवा आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे बच्चूकडू म्हणून मला सत्तर हजार रुपये मानधन भेटतं मी कसं कर्जमाफी घेऊ काय गरज मला लक्षात घ्या आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला एक एक लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल जे व्यापारी मोठे व्यापारी असेल अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे होणारच कोरा करावाच लागेल मध्ये आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची तुमच्या आता आमची फ्लाईट चुकली उद्या सकाळी जात लाईव्ह बघते सर्व ते आंदोलक सर्व लाईव्ह ते आंदोलकांना लाई आता मला वाटतंय तूर्त वाटतं सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही सगळं मलाच विचारणार पश्चिम कडू या आंदोलनाचा चेहरा होता अहो मी जरी चेहरा असला तर राजूश्री शेट्टी आहे आमचे नवले दादा आहे वामनरावजी चटप आहे फुटकरजी आहे क्षीरसागरजी आहे महादेवराव जानकर आहे राठोडजी आता ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे मला असं वाटतं का यांची फार मोठं योगदान आहे मी या सगळ्या याच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे लक्षात घ्या आखरी त्या शेतकऱ्याचं मोठं योगदान आहे हे क्रेडिट आम्ही सरकारले पण देऊ इच्छित हो, आहोत आणि माझं वाटते हा क्रेडिटचा विषय नाही वेदनेचा विषय आहे आणि या सगळ्या लोकांनी मोठे पण करून यह आंदोलना सहभागी फार मोटा विषय है लहान तीस जून दो हजार चौबीस के अंदर सात बारह को रहा ये आश्वासन हमने हमको सीएम साहब ने डिप्टी सीएम ने दिया वो कंड देखो देखो अभी हम काय को आए थे तारीख के लिए आए थे तारीख के लिए हम आए हैं तारीख हमको मिली है अभी तक तारीख सरकार नहीं बता दी थी क्या बोलती थी सरकार अभी टाइम आने का है अब टाइम लाया ना हमने टाइम लाया है और 30 जून 2026 के अंदर हमारा किसान सात कर्जा मुक्त होगा डिटेल्स तो अभी, तो अभी कैसे अभी अभी कैसे सामने आएगा अभी उसके लिए थोड़ा बैठना पड़ेगा ना आंदोलन अब आंदोलन काय के लिए करेगा तारीख अगर मिले तो अब आपके लिए आंदोलन करेगे हे कॅमेरामॅन लिए आंदोलन करेगे आंदोलन आता मला वाटतं मला वाटतं ते, ते त्यांना त्यांच्या तोंडून द्यायचं होतं तुम्ही मलाच विचारताय मला सगळे मिळून आम्ही चर्चा केली आता आंदोलनाची तूर्त तरी गरज नाही आम्ही सगळे मिळून ठरवलं आहे गोल गोल फिरवलं तर आम्ही एवढे खुळे नाहीये रोहित दादांचा आम्ही सन्मान करतो त्यांना आम्ही आम्हाला खरंच सहकार्य केलेलं आहे काँग्रेस पार्टी असेल त्यांनी पण पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि त्यांचंही आम्ही खरंच सगळ्या लहान मोठ्या भूमिपुत्र संघटना बडीराजा संघटना सगळ्या लहान मोठ्या संघटनेनं प्रचंड याच्यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांनी काल मनोजदा जरांगे आले होते आज राठोडजी आले ओबीसीचे नेते शेतकरी सगळ्या जाती धर्मात आहे आणि ते एकत्र होऊन लढताय याचा आनंद आहे सगळ्यात मोठी प्लस गोष्ट आहे का आम्ही सगळे एकत्र आहोत ही सगळ्यात जमेची बाजू आहे